नमस्कार, आपल्या सर्वांचं चॅनलवरती खूप स्वागत. एक अत्यंत महत्त्वाची जराशी मला माहिती द्यायची आहे. बरेच दिवस झाले व्हिडिओ बंद आहेत, परंतु यूट्यूबवरून एक मेसेज आला आहे मला, ते आमचं चॅनल डिलीट करत आहेत. डिलीट करण्यामागचं कारण अजूनही तसं स्पष्ट झालेलं नाही. म्हणजे तसं यूट्यूबचा कुठलाही मोबाईल नंबर नसतो जो की आपण जर समजा आपल्या मनात शंका आली आपलं चॅनल का डिलीट करत आहे, तर त्यांना तसा फोन लावून आपण विचारू पण शकत नाही की कशामुळं काय. माझ्या ओळखीत पण असे कोण यूट्यूबर पण नाहीत जास्त की त्यांना आपण विचारू. पण मी सगळी माहिती बघितली आहे, मराठीमध्ये सगळं ट्रान्सलेशन करून चेक केले की ते चॅनेल कशामुळं काय डिलीट करतायत. त्यांचं असं मत आहे की चॅनेलला काय जणांनी बहुतेक रिपोर्ट मारलेला आहे, पण रिपोर्टवरून बंद होऊ शकत नाही. कॉपीराईट पण आपण कुठलाही यूज केला नाही आपल्या चॅनेलमध्ये. तर माझा एक उद्देश आहे, यूट्यूबवरून अजून एक असं सांगितलंय की दहा दिवसाचा मला कालावधी कालावधी दिलाय, ज्यामध्ये काय यूट्यूब चेक करणार आहे मला पण माहित नाही. पण माझी एक विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुमच्या ओळखीतून कोण असेल किंवा मला याच्याबद्दल जास्त माहिती मिळेल तर चांगलं होईल. पण माझी एक विनंती आहे की जवळजवळ खूप एक वर्षभर कष्ट केलेले आहे या चॅनेलवरती. जे माझे वडील दिनकर खिलारे असतील, माझे काका भास्कर भास्कर खिलारे, प्रभाकर खिलारे, माझ्या आत्या शालन खिलारे, शांताबाई खिलारे, हे एखाद्या खेडेगावात दडलेले हे चेहरे होते. आज अखंड महाराष्ट्रभर ते पोचलेत, परंतु त्यांचे व्हिडिओ काय येत नाहीत हा पण एक प्रश्न आहे बऱ्याच जणांच्या मनात. आता खरं तर माझे वडील पण आजारी असतात, माझ्या आत्याचं ऑलरेडी कॅन्सरचं ऑपरेशन झालेलं आहे, माझे दुसऱ्या आत्या ती पण सध्या खूप तिची पण कंडिशन तब्येत साथ देत नाही आता. त्याच्यामुळं माझं असं मत आहे की त्यांच्या एवढ्या उतारत्या वयात त्यांना शरीराला जास्त ताण द्यायला नको. कारण का, एकतर तमाशा लोककलेतलं सादरीकरण जे आहे किंवा ज्यामध्ये गवळणी असेल, गण असेल, ह्याचे स्वर खूप वरती असतात, जे शरीराला खूप ताण देऊन म्हणावं लागतं त्याला. त्याच्यामुळं ह्या सगळ्यामुळं त्यांना काही इजा होऊ नये ही एक काळजी घेतोय मी त्यांची. पण ते लवकरच सगळे ठणठणीत होतील अशी आशा व्यक्त करतो. पण सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की ते ठणठणीत होतील, पण माझं चॅनेल ठणठणीत राहील का नाही मला अजून टेन्शन आहे. फक्त माझी विनंती आहे की व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
बघूया, मला दहा दिवसाचा कालावधी दिला युट्यूबने, पण चॅनेल का डिलीट करतायत हे मला अजून सांगितलं नाही. मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो की एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम आहे ते. परंतु तुम्हाला याबद्दल कोणाची काही माहिती असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईन. धन्यवाद.